जातोय आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधाऱ्यांना जाब विचारणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या पोस्ट, सोशल मीडियावरच्या पोस्ट, त्याचा रीच जाणून बुजून दाबला जातोय. त्या अशा सगळ्या विचित्र परिस्थितीमध्ये आमच्या खेडेगावातल्या भाषेत म्हणजे भंजाळ्यागत झालंय हे बघून सगळं भिरकीट झालंय डोकं की काय चाललंय नक्की हे. अशा भवतालात विद्रोही साहित्य संमेलन सुरू झालं. हे एवढ्या भव्य गर्दीत सुरू झालं, व्यवस्थित पार पडलं आणि आज त्याचा समारोप होतोय आणि पुढच्या संमेलनाचा आगाज पण झाला. ही खूप दिलासा देणारी गोष्ट आहे. आता प्रोटोकॉलनुसार मी विचार मंचावरची सगळ्यांची नावं घेतली नाहीत सुरुवातीला, पण समजून जा हे आता मी काय अनादर करत नाही तुमचं कोणाचाच, वासुदेव जी आणि प्रवीण दादा. काय भावनेच्या भरात आता <laughs> सगळं एवढी गर्दी बघितली आणि विद्रोही साहित्य संमेलन आणि ही चिठ्ठी आली, त्यामुळे उत्साह खूप वाढला माझा. काय आपल्याकडं आणि आपल्याकडे काय पद्धत आहे माहिती का, परिवर्तनाच्या चळवळीत म्हणा किंवा अशा संमेलनात आपण सगळे विवेकी लोक जमतो आपण सगळे, आणि आपल्याकडे एक पद्धत आहे म्हणजे लोकांना अक्कल नाही, लोकांना कळत नाही, हा का त्यांना निवडून देतात लोक? लोकांना कळ, लोक कधी सुधारणार कोणास ठाऊक, पण तसं नाही, हे सत्य नाही. लोकांना सगळं कळतंय, जे चाललंय ते सगळं कळतंय. लोक आतून घुसमटलेत, अस्वस्थ आहेत लोक, पण काय करणार, दडपशाहीमुळे दडपणाची भीती त्यांना सगळ्यात जास्त आहे सर्वसामान्य लोकांना. ते आशेनं ज्या विरोधी पक्षाकडे बघतायत, जो विरोधी पक्ष आमच्या समस्यांविषयी दाद मागेल तो विरोधी पक्ष ईडीच्या भीतीनं घाबरून गप्प बसलाय किंवा खालीमान घालून त्यांच्या वळचणीला निघून गेलाय. ते आधारासाठी न्यूज चॅनलकडे बघतायत, मीडियाकडे बघतायत, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यात परखड बोलणारे जे त्यांच्या नोकऱ्या गेल्यात. आता सगळे राहिले ते सगळे लाचार, लोचट, पाय चाटू सगळे तिथे राहिलेले आहेत. प्रशासकीय अधिकारी आहेत, वरनं आदेश येईल त्याच्यावर रेट टाकतायत, त्याला जाळ्यात अडकवतायत. ते पण घाबरलेत, आपली नोकरी जाईल नाही ऐकलं तर. मग हे तर सर्वसामान्य लोक आहेत, हे कसे बोलणार, हे कसे आवाज उठवणार? यांना सुद्धा, यांना तर अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार याच्याशीच झगडतायत अजून ते, तेच त्यांना मिळत नाही, ते कधी आवाज उठवणार त्याच्यावर? अशा वेळी आवाज उठवण्याची जबाबदारी कलावंत आणि साहित्यिकांवर येते.
जेव्हा जेव्हा क्रांती झाली आहे तेव्हा तेव्हा खूप मोठा वाटा कलावंत आणि साहित्यिकांनी उचललाय. साहित्यिक म्हणजे कलावंतच मी म्हणतो, म्हणजे काय ते वेगळे नाहीतच. मुळातच कलावंत आणि साहित्यिक विद्रोही असतात. मुळातच त्यांच्या रक्तातच विद्रोह असतो. आता जे आपल्याला कलावंत या नावाखाली जे सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला गेलेले किंवा शरण गेलेले किंवा तिकडे गेलेले जे दिसतात ते कलावंत नाही, ते भाट, स्तुती पाठक. म्हणजे पूर्वी राजाच्या दरबारी असायचे बघा, ते राजाचं गुणगान गायचं, मग तो मोहरा फेकायचा आणि ते घेऊन यायचं घरी. तशा पद्धतीचे ते भाट आहेत. कलावंत हा लोकशाहीचं लाडकं बाळ असतो, धाकटं बाळ असतो. लोकशाही त्याची आई असते. आपल्याकडे बघा, आपल्या बहुजन समाजात शक्यतो धाकट्या भावावर आईची जबाबदारी असते. तशी या कलावंताच्या खांद्यावर आईची जबाबदारी असते. तो तिचं संरक्षण करायचं विडा उचलतो. कलावंताचं, साहित्यिकाचं कामच हे आहे, परंपरांची चिकित्सा करायची, जाचक परंपरा मोडायच्या, व्यवस्थेला जाब विचारायचा. यातूनच सृजनात्मक कलाकृती निर्माण होते, अभिजात साहित्य निर्माण होतं. बाकी काय मदाऱ्याच्या तालावर नाचणारी माकडं असतात, ते थोडा काळ पैसा मिळवतात, प्रसिद्धी मिळवतात, पण ती इतिहासात त्यांचं नामोनिशाण सुद्धा राहत नाही. कलावंताच्या पाठीचा कणा ताठ असतो, नजरेत सत्याची धार असते आणि काळजात गोरगरिबांविषयी, शोषित पीडितांविषयी अपार करुणा असते. कलावंताविषयी एक खूप छान लिहिलंय अंबरीश मिश्रांनी, ते मला कायम आठवतं की एक राजा होता. तो राजा त्याच्या राजमहालाच्या टेरेसवर उभा होता आणि खाली जाणाऱ्या येणाऱ्या प्रजेकडे बघत होता. प्रत्येक जण त्या राजाला मुजरा करून पुढे जात होता. प्रत्येक जण राजाला बघितलं की त्याला मुजरा करूनच पुढे जात होता. राजाला म्हणजे असा अभिमान वाटत होता, जेवढी काही इंचाची छाती असेल ती त्याची फुगत होती त्या राजाची. तर तो राजा खुश होता. तेवढ्यात एक फाटका कलंदर कलावंत खालून निघाला. फाटका होता पण नजरेत स्वाभिमानी नजर, बाणा स्वाभिमानी, ताठ मानेनं चालला होता खालून. आणि त्यानं काय राजाला मुजरा केलाच नाही. राजा म्हणाला, कोण आहे हा क्षुल्लक माणूस, मला मुजरा नाही केला? कोण आहे हा छोटा, कोण आहे हा माणूस, माझ्यापेक्षा इतका छोटा माणूस मला मुजरा करत नाही. त्या कलावंतानं वर बघितलं आणि तो एक शेर आहे, उतरकर कस्त्रे आली से हमारे रूबरू तो आओ. कस्त्रे आली म्हणजे कस्त्र म्हणजे राजमहाल, आली म्हणजे त्याचं टेरेस. उतरकर कस्त्रे आली से म्हणजे त्या टेरेसवरून खाली उतर, रूबरू म्हणजे माझ्या समोर. उतरकर कस्त्रे आली से हमारे रूबरू तो आओ, बुलंदी से हमारी ऊंचाई का अंदाजा नहीं होगा.
वा वा वा.
अरे तू असशील राजा, तू असशील सम्राट, पण तुझ्यापेक्षा हा कलावंत उंच आहे. म्हणजे ती शारीरिक उंची नाही, विवेकाची उंची, बुद्धिमत्तेची उंची, स्वाभिमानाची उंची. अशा कलावंतांमुळे, साहित्यिकांमुळे लोकशाही बळकट होते. आज त्या कलावंतांवर आणि साहित्यिकांवर खूप मोठी जबाबदारी आहे या भोवताला. आता हे अठरावं विद्रोही साहित्य संमेलन आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे का की खऱ्या अर्थानं पहिलं विद्रोही साहित्य संमेलन कधी आणि कुठे झालं?
महात्मा फुल्यांनी घेतलं.
खऱ्या अर्थानं पहिलं विद्रोही साहित्य संमेलन आठशे वर्षांपूर्वी चंद्रभागेच्या वाळवंटात झालं.
चंद्रभागेच्या वाळवंटात.
संत नामदेवांनी ती योजना आखली होती. आजच्या भाषेत आपण त्याला नाव देऊया ऑपरेशन समता.
हम्म.
उच्च नीचतेची सगळी बंधनं सगळे झुगारून दिली हो त्यांनी त्या काळात. त्याच्या आधीचे हजार वर्ष म्हणजे पुष्यमित्र शुंगापासून जी मनुस्मृती आली आणि तिचं राज्य जे सुरू होतं, मध्ये किती मुघल आक्रमण झाली तरी वैदिक संस्कृतीचं वर्चस्व होतच हजारो वर्ष. आणि मग नामदेवांनी ही योजना आखली, ज्ञानोबांबरोबर बसले, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला व्यवस्थित आणि अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. विचार करा, आज अंमळनेरला इकडून येताना आपण म्हणतो की किती लांब आहे हे, आम्हाला मुंबई पुण्याच्या लोकांना वाटतं, आम्हाला वाटतं साताऱ्यावरून येताना. त्या काळात संत नामदेवांनी उभा आडवा महाराष्ट्र पिंजून काढला. समाजातल्या सगळ्या स्तरातले गुणवान प्रतिभावान लोक हेरले, जे उत्तमोत्तम साहित्यकृती निर्माण करतील, अभंग निर्माण करतील आणि समाजजागृती करतील, बहुजनांना जागं करतील. आणि पहिलं साहित्य संमेलन त्या वाळवंटात घडलं. सगळ्यांनी सहभोजन केलं आणि वारकरी संप्रदायाची तात्विक मुहूर्तमेढ रचली गेली. या मग चोखा महाराला अख्ख्या फॅमिली सहित इन्व्हिटेशन होतं. प्रतिभावान फॅमिली होती. चोखा महार, सोयराबाई, निर्मला, बंका त्यांचा मेहुणा, बहीण निर्मला, सेना न्हावी होता, गोरा कुंभार, सावता माळी, नरहरी सोनार, जगन्मित्र नागा, परिसा भागवत, पंजाबहून जालन सुतार आला होता, शेख मोहम्मद. असा शेख मोहम्मद नंतरच्या काळात, त्या काळात नाही, आठशे वर्षांपूर्वी.
नंतर tukaram maharaj.
तर असा सगळा मेळा जमला.
असं
पहिला कीर्तनाचा मान मिळाला संत जनाबाईंना.
तुझं बंद कर, तुझं बंद.
बघा, शूद्र आधीच, त्या स्त्री, केवढा मोठा विद्रोह होता, केवढा मोठा विद्रोह होता. मग जनाबाईंनी त्याचा फायदा घेतला. जनाबाईंनी ठणकावलं, भक्तीसाठी याती नाही, नाही तायासी ते सोयी. विठोबाची भक्ती करायला कुठली याती, याती म्हणजे जात, जात बीत काही नसतं, तशी सोयच नाही धर्मात.
रोहिदास तो चांभार त्याचा करी कारभार. रोहिदास चांभार तो त्याचा व्यवसाय आहे, ती जात नाही, तो त्याचा व्यवसाय करतोय. जो का भक्त यातीहीन देव करी त्याचा मान. जाती अंताचं त्यावेळी विधान केलं होतं संत जनाबाईंनी. आता आता एक ह्यातली एक गंमत बघा, आपण ज्यावेळी विद्रोह म्हणतो किंवा बंड म्हणतो किंवा आपण जेव्हा आपल्या बहुजनांना सुधारण्यासाठी काही गोष्टी सांगतो, संतांनी किती डेलिकेट काम केलं होतं. मला डॉक्टर आहा साळुंके या गोष्टीला उत्क्रांती म्हणतात, थेट क्रांती म्हणत नाही, उत्क्रांती म्हणजे क्रांतीकडे नेणारा मार्ग. आणि तो त्यांना इतकी इतक्या हळुवारपणे, आता काय झालं होतं की हजारो वर्ष वैदिक संस्कृती आपल्या बहुजनांच्या मना, मेंदूत, श्वासात, रक्तात भिनली होती. फटकन जर तुम्ही म्हणाल असा देवबिव काय नसतं, ते सगळे तुम्हाला फसवतात, तर कुणीही त्यांच्या मागे आलं नसतं. त्यांनी काय केलं की त्या गोष्टींना धक्का न लावता एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम अनेकांचे काम नाही. आता आपल्याला आपला एक विठ्ठल देव आहे, त्यांच्या देव आणि धर्म. आता पहिल्यांदा काय माहिती का, आपण परिवर्तनाच्या चळवळीत काय हे बघितलं पाहिजे की आपल्याला नक्की करायचं काय. आपण जर नास्तिक आहे म्हणून देव नाही म्हटलं तर कुणी तुमच्या मागे येणार नाही, कारण त्यांच्या मनात त्या वर्षानुवर्षाचे त्यांचा तो आधाराचा भाग आहे तो देव. तर आपण काय, आपला देवाला विरोध आहे का शोषणाला विरोध आहे, ते पहिल्यांदा काम संतांनी केलं. त्यांनी काय केलं, जातीभेदाच्या भिंतीच पाडून टाकल्या. आणि मग चोखा महार पण उठला, त्यानं पण ठणकावलं, विनम्रपणे ठणकावलं. उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय बोललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय बोललासी वरलिया रंगा. सेना नाव्यानं तर हजामतच केली वैदिक संस्कृतीची. धर्माचे थोतांड, ते म्हणाले की धर्माचं थोतांड मांडून तू पैसा कमवतोयस. भार्या मले मुले मठ, तर भार्या मुले मठ, तुझं मठ मठ बीट स्थापन केलायस आणि तू ऐश करतोयस त्याच्यावर. पुराण सांगता नागावानी डोले, आविर्भाव फोल करीत असे. हे वैदिक संस्कृतीतल्या त्या धर्ममार्तंडांविषयी बोलले, आत्ताच्या कुठल्या राजकीय नेत्याविषयी नाहीत बोलले. पुराण सांगता नागावानी डोले, आविर्भाव फोल करीत असे. सेना म्हणे ऐशा दांभिका भजती, अधोगती जाती दोन्ही लोक. अशा दांभिकांची पूजा करणारे, तो दांभिक पण आणि त्याची पूजा करणारे सगळे अधोगतीला जातील. अशा पद्धतीनं हे हा विद्रोह सुरू झाला. आणि मग तीनशे चारशे वर्षानंतर हा विद्रोह अत्युच्च पातळीवर नेला संत तुकाराम महाराजांनी.
ते म्हणजे आपल्या बहुजनांचे हिरो होते. वैदिक धर्म मार्तंडाविरुद्ध दंड थोपटून उभे राहिले ते. ठणकावून सांगितलं, थेट सांगितलं, महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे.
त्याचं प्रायश्चित काही दे
महाराला शिवल्यानंतर ज्याला राग येतो किंवा महाराला शिवल्यानंतर ज्याला राग येतो तो ब्राह्मणच नाही. तया प्रायश्चित्त काही देहत्यागीचा नाही.
त्यागीचाही नाही.
यात गंमत बघा केवढा मोठा विद्रोह आहे. प्रायश्चित्त देण्याचा अधिकार फक्त फक्त ब्राह्मणाला होता मनुस्मृतीनुसार. इथं तुकाराम महाराजांनी सांगितलं की अशा ब्राह्मणाला प्रायश्चित्त जर द्यायचं झालं तर देहत्याग केला तरी त्याचं प्रायश्चित्त नाही होणार. नातळे चांडाळ तया अंतरी विटाळ.
तरी विटाळ.
चांडाळ म्हणून जो स्पर्श करत नाही शूद्रांना, त्याच्या अंतरी त्याच्या अंतरी विटाळ असतो. ज्याचा संग चित्ती तुका म्हणे तो ते याती. इथे खूप महत्वाची गोष्ट तुकाराम महाराजांनी सांगितली आहे की तुम्हाला जातच मानायची ना तर जात आहे, दोनच जाती आहेत. समता मानणारा, बंधुभाव मानणारा उच्च जातीचा आणि विषमता मानणारा, भेदभाव करणारा नीच जातीचा. त्या दोनच जाती आहेत. त्या पहिल्या विद्रोही साहित्य संमेलनाचे परिणाम म्हणून ती उत्क्रांती झाली आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रांती केली आणि त्यानंतर मग फुले शाहू आंबेडकरांनी आपल्या हातात संविधान दिलं. फुले शाहू आंबेडकर, मी एका दमात म्हणालो, आपल्याला ही तीन नावं तोडायची नाहीत, कोणी कितीही प्रयत्न करू द्या. आपण सगळे गावगाड्यात एक आहे, आपण मराठी ओबीसी सगळे सगळे एक आहेत. आमच्यात पायऱ्याला पायऱ्याला म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही, शेतीत मदतीला सगळे दलित पण येतात आमच्यात आणि ओबीसी पण येतात, मी मराठा आहे असं काय तरी सगळे येतात असं काही नसतं. आपल्यात काय नाहीये. पायऱ्यात तुमच्या इथे काय म्हणतात, शेतीत मदतीला येतात. हा, गावातली लोक आपली मित्रत्वात मदतीला येतात.
इर्जिक इर्जिक इर्जिक.
हा, हिरजी. हा, तर आपल्या गावगाड्यात सगळे एक आहेत, काय होणार नाही. पण आता आत्ताचा जो भवताल आहे तो तोच भवताल आहे जो आठशे वर्षांपूर्वी होता. प्रतिक्रांती झालेली आहे.